नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे वेदांग आणि मी तुमचं स्वागत करतो Vedang gardner यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही तुमच्या गार्डनला सुंदर किंवा अट्रॅक्टिव्ह कसं बनवू शकता. काही स्टेप्स आहे जे तुम्हाला फॉलो करायचं आहे आणि तुमचं गार्डन खूप सुंदर दिसेल. तर आजच्या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहाल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की कराल. आता सगळ्यात पहिला जो पॉईंट आहे मित्रांनो तो आहे की जे पण फुलाचे झाड आहे ते तुम्हाला जास्तीत जास्त वापरायचे आहे. कोणतं जसं गुलाबाचं झाड म्हणा किंवा जास्वंदाचं झाड म्हणा किंवा झेंडूचे झाड म्हणा, झेंडूचे तर फार सुंदर दिसतात झाडं, तर ते तुम्हाला वापरायचे. आता दुसरा पॉईंट आहे की जे आपले पॉट्स वगैरे असतात म्हणजे कुंड्या असतात ते तुम्हाला पेंट करत राहायचे आहे आणि चांगलं तुम्ही त्याला सजवू शकता, तर असं तुम्हाला सजवत राहायचे आहे. आणि किंवा तुम्ही डिझाईन्स वगैरे काढू शकता, तर असे तुम्हाला डिझाईन्स काढत राहायचे आणि मार्केटमध्ये स्टिकर्स वगैरे मिळतात तर ते स्टिकर्सही तुम्ही लावू शकता. आणि जे मार्केटमध्ये गे गेरू मिळतो तो गेरू पण तुम्ही मग पाण्यासोबत थोडासा मिक्स करून तुमच्या गार्डनचे जे कुंड्या असतील, जुन्या कुंड्या, त्यांना साफ करून त्यांच्यावरची ग्रीन फंगस वगैरे काढून सगळं त्याला साफ करून चांगल्याने पेंट मारू शकता. त्यांनी पण झाडं खूप सुंदर दिसतात, कुंड्या नवीनसारख्या दिसतात. अजून जे आपले कॅरीसची जी हे असेल तिकडे पण आपण पूर्ण गेरूने पेंट मारू शकता. गेरूने पेंट मारण्याचा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे. तर तुमच्या सगळ्या कुंड्या जसं आता पाऊस संपून जाईल तर त्याच्यानंतर पेंट करून द्याल, सगळ्यावरचा हिरवा जो फंगस आहे तो काढून घ्याल, स्वच्छ कराल आणि मग गेरूचा चांगल्याने पेंट मारून द्याल. तिसरा पॉईंट आहे मित्रांनो की हँगिंग बास्केट जे असतात तर त्याचे ते तुम्हाला गार्डनमध्ये जास्तीत जास्त वापरायचे आहे. आणि तुम्हाला हँगिंग बास्केटवर मित्रांनो व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी याच्यावर डिटेलमध्ये व्हिडिओ बनवून देईल. तर मग हँगिंग बास्केट्सही मित्रांनो खूप जास्त तुम्हाला वापरायचे आणि याच्यात जास्तीत जास्त फुलाचे झाडं लावायचे. मग चौथा पॉईंट आहे की तुमच्या गार्डनमध्ये मित्रांनो तुम्हाला गवत वगैरे उगवायची आहे, जी गार्डन ग्रास ज्याला म्हणतात. ही जी गार्डन ग्रास असते तुम्ही मित्रांनो नॅचरली उगवू शकता, नर्सरी वगैरेवर मिळून जाते, तसे तुम्ही त्या नॅचरली उगवू शकता. किंवा मित्रांनो तुमचं अगर नॅचरली पॉसिबल नसेल किंवा खूप माती वगैरे होत असेल, तुम्ही इंडोर वगैरे असेल, बाल्कनी गार्डन किंवा टेरेस गार्डन असेल मित्रांनो तुमचं, तर तिथे थोडं शक्य नसते ही नॅचरल ग्रास उगवणं. तर मग तुम्ही काय करू शकता, जे मार्केटमध्ये ॲमेझॉन वगैरे किंवा फ्लिपकार्ट कोणत्याही याच्यावर ऑनलाईन वगैरे आर्टिफिशियल ग्रास किंवा तुमच्या इकडे कुठे मिळत असेल आर्टिफिशियल ग्रास, तर आर्टिफिशियल ग्रास तुम्हाला घेऊन घ्यायची आहे आणि मग ती आर्टिफिशियल ग्रास चांगल्याने तुमच्या इथे सेटअप करून घ्यायची आहे, ती पण फार सुंदर दिसते. तर नॅचरल ग्रास उगवू शकाल तर नॅचरल उगवा किंवा आर्टिफिशियल ग्रास पण आपण लावू शकता, ती फार छु सुंदर दिसते मित्रांनो. पाचवा पॉईंट आहे की जे पण फळाचे अजून भाज्यांचे झाडं असतात ते तुम्हाला जरूर उगवायचे आहे. सहावा पॉईंट आहे की मल्चिंग वगैरे कला करायचं आहे. मल्चिंग म्हणजे काय असते की वरच्या मातीच्या लेअरवर तुम्ही रंगबिरंगी जे हे असतात, दगडं असतात, स्टोन्स, ते तुम्ही ठेवू शकता, जेणे तुमचं झाड फार सुंदर दिसेल.
मग सातवा पॉईंट आहे मित्रांनो की जे सगळे आयडेंटिकल प्लांट्स असतात, म्हणजे एकसारखे दिसणारे झाडं, ते एकसारखे दिसणारे झाडं तुम्हाला मित्रांनो एका लाईनीत ठेवायचे आहे. याने काय होते, हे दिसायला तर फार छानच दिसतात आणि एकसारखी झाडं अगर ला एका लाईनीत असले तर ते आयडेंटिकल प्लांट्सनी काय होते की ते आपल्याला फार सुंदर दिसतात एका लाईनीत. आणि हे अगर असेच झाडं कोणतेही एक्झाम्पलसाठी जसं मनी प्लांट वगैरे पकडून घ्या, तर मनी प्लांट आपण एका लाईनीत लावून घेतला आहे तर ते फार छान दिसते. तर मग एक आयडेंटिकल जे प्लांट्स आहेत ते तुम्हाला एका लाईनीत लावायचे. आठवा पॉईंट आहे की व्हर्टिकल गार्डनिंग जास्तीत जास्त करायचे. नववा पॉईंट आहे की तुम्हाला तुमच्या झाडांना मित्रांनो जे पाणी वगैरे टाकता तर कुंड्यातनं पाणी निघाल्यावर जे पाणी खाली जमून जाते ते तुमचं जमलं नाही पाहिजे, तर ते पाणी पण तुम्हाला साफ करत राहायचं आणि गार्डन चांगलं राहील. अजून मित्रांनो दहावा पॉईंट आहे की आपल्याला जास्तीत जास्त आपल्या गार्डनच्या एंट्रन्सवर लाल रंगाचे फुलं लावायचे. जसं गुलाबाचा म्हणा, जास्वंदाचा म्हणा, कोणतेही लाल रंगाचे जे फुलं असतात मित्रांनो ते आपल्या गार्डनच्या एंट्रन्सवर जसंच आपला गेट वगैरे असेल तर तिथे जास्तीत जास्त लावायचं आहे. मित्रांनो अपराजिताचे झाडं तुम्हाला जास्तीत जास्त वापरायचे. लाल रंगाची मित्रांनो वेवलेंथ फार असते, तर त्या वेवलेंथमुळे ते खूप चांगली दिसते, तर आपल्याला दुरून पण दिसते आणि ते वेवलेंथ जास्त असल्यामुळे लाल रंग खूप सुंदर दिसतो गार्डनमध्ये. तर लाल रंगाचे फुलं तुमच्या गार्डनमध्ये नक्की असले पाहिजे, तर ही पण टिप नक्की वापराल. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या गार्डनला अट्रॅक्टिव्ह बनवायचं आहे. कसं वाटलं व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि मित्रांनो व्हॉट्सअपचा ग्रुप नक्की जॉईन करा. झाडासंबंधित काही प्रश्न विचारायचे त्या ग्रुपवर विचारू शकता. लिंक कमेंट डिस्क्रिप्शन दोन्ही याच्यात टाकून देईल, जॉईन करू शकता. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी स्क्रीनवर आलेल्या व्हिडिओजला क्लिक करा. धन्यवाद.